ले ले एक आमदार एक अधिकारी दोन आमदार तुमच्या सोबत कायम असतात तुम्ही सकाळी ट्वीट केलेलं होतं त्या ट्विटचा अर्थ काय घ्यायचा आणि तुम्ही सिक्युरिटी सरेंडर करता मी महाराष्ट्र सरकारला दोन वेगळे विषय आहेत एकतर तर तुम्ही बघताय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये क्राईम हा वाढलेला आहे हे मी म्हणत नाही आहे सरकारी डेटा म्हणतोय की महाराष्ट्रात प्रचंड क्राईम वाढला आहे हा केंद्राचा जो रिपोर्ट असतो त्याच्यात दिसतोय सातत्याने मग पोर्शची महाराष्ट्रात झालेली मग पुण्यात झालेली घटना असेल ड्रग्ज असतील कोयता गँग असेल ही पुण्याची सगळी पार्श्वभूमी आहे आणि क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या विरोधात होणारे ह्या सगळ्या ज्या घटना आहेत त्या प्रचंड महाराष्ट्रात वाढताना दिसत आहेत मी बदलापूरला आणि महाराष्ट्रात किंवा देशात कुठेही अशी जी घटना होते त्याचा जाहीर निषेध एक समाज म्हणून आपण सगळे करतो विषय अतिशय संवेदनशील आहे पण ज्या पद्धतीने तो हाताळला गेला हे अतिशय दुर्दैवी आहे काल जेव्हा लोक रस्त्यावर उतरले तेव्हा या सरकारला जाग आली आणि तुम्ही बघा की या सगळ्या घटनांमध्ये एकीकडे दोनशे कोटी रुपये खर्च करून हे सरकार फक्त जाहिरातबाजी इलेक्शन म्हणजे लोकसभेच्या इलेक्शन नंतर त्यांना त्यांच्या बहिणी लाडक्या झाल्या एकतर आणि त्यानंतर दोनशे कोटी रुपये खर्च करून त्यांनी जाहिराती केलेल्या आहेत संपूर्ण महाराष्ट्रात पंधराशे रुपये देऊन लाडकी बहीण योजनेचा तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर काल मी पाहिलं एका महिलेची वेदना त्या बदलापूरच्या महिला काय म्हणत होत्या की या सरकारचे पंधराशे रुपये आम्हाला नको आम्ही सरकारला दोन हजार रुपये देतो पण आमच्या लेखी सुरक्षित ठेवा हे कालची भूमिका अनेक महिलांची व्यथा दुःख हे आपण सगळ्या माध्यमांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात पोचलेलं आहे आज महिला सुरक्षितता आणि नागरिक सुरक्षितता हे अतिशय गंभीर विषय झालेले मला सरकारला दोन तीन प्रश्न विचारायचे शक्ती कायदा जो महाविकास आघाडीच्या काळात आणला होता त्याचा पुढे काय झालं तो महिला सुरक्षिततेसाठीच आणला होता ना कायदा त्याचा या सरकारने काय केलं आणि ह्या सरकारचा धाक हा अशा लोक जे बलात्कारी आहेत किंवा महिलांवर जे अन्याय करतात त्यांच्यावर कसा नसतो ह्यांचा धाक फक्त इन्कम टॅक्स सी बी आय ईडी यापुरतच सीमित आहे म्हणजे घर फोडा पक्ष फोडा भीती दाखवा एवढंच करतात या नराधामांच्या विरोधात या सरकारला किंवा सरकारची भीती कुणालाच वाटत नाही सातत्याने गेल्या आठवड्याभरात सात केसेस आलेल्या आहेत या तुमच्याच माध्यमातून आमच्याकडे आलेल्या आहेत किंवा पोलिसकडून कडून किंवा वर्तमानपत्रात ज्या बातम्या आल्या आहेत त्याच्याकडून हा सगळा डेटा आमच्याकडे येतो आता मला एक गोष्ट सांगा की या संपूर्ण कालच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये संस्था कुणाची आहे ह्याच्यात मला पडायचं नाही पण जर संस्थेची कंप्लेन आली होती तर ह्याची नोंद या राज्याच्या शिक्षण मंत्रालयाने का नाही घेतली त्याच्यावर कुठली ॲक्शन का शिक्षण मंत्रालयाने घेतली नाही जेव्हा आंदोलन झालं तेव्हा शिक्षण मंत्री जागे झाले जेव्हा आंदोलन झालं तेव्हा दिल्लीमध्ये जास्त असणारे राज्याचे गृहमंत्री तुमच्याच टी व्हीवर मी बाईट्स बघते महाराष्ट्रात घटना घडते पण बाईट दिल्लीवर नाहीत त्यामुळे गृहमंत्री हे कदाचित पार्ट टाइम काम महाराष्ट्र करतात कारण का ते दिल्लीत जास्त असतात असं एकूण दिसतंय हे एक प्रचंड वेदना देणारी कालची घटना झालेली आहे ज्या पद्धतीने पोलिसां म्हणजे एखाद्या पोलिसाला तिथून काढून हा <स्थाँगा> प्रश्न सुटणार नाहीये वकील ही त्यांनी तातडीने दिलेला आहे पण वकील हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते ना मला वाटतं <स्थाँगा> लोकसभेला ठीक आहे आता मला त्याच्यात राजकारण आणायचं नाही उज्ज्वल निकम एक चांगले वकील आहेत पण वकील द्यायचं काम संस्था चालकांनी लावलेला उशीर शिक्षण खात्याने केलेली म्हणजे दुर्लक्ष किंवा पोलिस यंत्रणेने केलेलं दुर्लक्ष या सगळ्या गोष्टीची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे पण पोलिसांच्या बदल्या करून प्रश्न सुटणार नाही ही नैतिक जबाबदारी गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि मला असं वाटतं की नैतिकतेच्या आधारावर नैतिकतेच्या आधारावर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घ्यावी त्या बिचाऱ्या पोलिसाच्या मागे लावून बदल्या करून गृहमंत्र्याची जबाबदारी सुटत नाही या सगळ्या कृती आणि एक नाहीये दिवस मी म्हणते की महाराष्ट्रात क्राईम वाढतोय महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे सगळ्यांनी सगळ्यांचे प्रश्न नेते पाहायला मिळतात तुमची मागणी का उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि ठिकाणी सरकार म्हणून तिघांची संयुक्त जबाबदारी आहे त्याच्यामुळे तर हे सरकार लाडक्या वजीनं पैसे वाटत असताना एकीकडे महिलांवर अत्याचार करत असताना पोलीस खात्याला या ठिकाणी चुकीचा नका पाठिंबा किंवा आशीर्वाद देत असेल आणि आरोपींना मोकाट सोडत असेल तर या ठिकाणी या तिन्ही नक्या प्रमुखांनी म्हणजे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी राजीनामा द्यायला सांगा आणखी एक मागणी मी त्याला सांगेन की पॉर्सची घटना ज्या क्रूर पद्धतीने त्या दोन मुलांची हत्या झाली हे पुणे नाही महाराष्ट्र नाही देश विसरला नाही त्या कृतीमध्ये रक्ताचे सॅम्पल्स मिक्स बातली बदली करण्याचं पाप या प्रशासनाने के केलेलं आहे आणि याला पूर्णपणे त्याच्या मागे जी राजकीय शक्ती आहे त्याच्या जीवावर हे चाललेलं आहे आपल्या ससून हॉस्पिटलमध्ये लोक पळून जातात माझं एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये आज महिलांची सुरक्षितता मी पुन्हा तोच मुद्दा मांडते आज महिला म्हणतायत आम्हाला तुमचे दीड हजार रुपये नको आम्ही दोन हजार रुपये देतो पण आमच्या महिलांना सुरक्षित ठेवा आमच्या लेकी सुनांना सुरक्षित ठेवा हे भाव महिलांची भावना वारंवार तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर काल दिसली तपासात जे समोर आणले एकशे साठ लोकांनी हा पूर्ण प्रकार कालचा कन्स्पायर्ड होता आणि एकशे साठ जण या कॉन्स्पिरसीमध्ये आहेत पोलिसांकडे रेकॉर्डिंग आहेत तशा आणि कॉन्स्पिरसी काल जे आंदोलन झालं हे आंदोलन जाणीवपूर्वक आंदोलन हा आंदोलनाचा विषयच नाहीये ते बलात्कार डिफेंड करतायत का मग बलात्कार झाल्यावर आंदोलन करणं ही चूक आहे का या देशात याचं उत्तर मला सरकारने द्यावं मग कुणावरही करेना बलात्कार लपवण्यासाठी हे राजकारण केलं जात बलात्कार मोठा का आंदोलन म्हणजे इतकं घाणेरड गलिच्छ आहे सरकार आहे की ज्यांनी बलात्कार केला त्याची इन्क्वायरी आणि संवेदनशीलपणा दाखवायची आंदोलन करते त्याच्या विरोधात करणारे म्हणूनच तो कायदा त्यांनी आणला होता तुम्हाला आठवत असेल असाच एक कायदा आणला होता या सरकारनी मागच्या सेशन मध्ये जो आंदोलन करेल त्याला सात वर्ष जेलमध्ये टाका म्हणजे जर बलात्कार झाला आणि कोणी रस्त्यावर उतरलं तर त्याला जेलमध्ये या कुठला कायदा याचा अर्थ असा होतो की बलात्कार झाल्यावर न्याय नाही मिळाला आणि आंदोलन केलं तर या मा या महायुतीच्या सरकारमध्ये तो गुन्हा आहे आणि जर बलात्काराच्या विरोधात आंदोलन करणं हा जर गुन्हा असेल तर तो मला मान्य आहे मला फाशीची शिक्षा या सरकारनी द्यावी पण आम्ही बलात्कार झालेल्या कुटुंबाच्या बाजूने उभे राहणार आम्ही आंदोलन करणार आणि जोपर्यंत या राज्यातली प्रत्येक महिला आणि नागरिक हे सुरक्षित नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार या सरकारने आम्हाला जेलमध्ये टाकावा किंवा फाशी द्यावा अंमलबजावणी गृहमंत्र्यांना विनंती केली आहे की राज्यात ज्या घटना घडतात माझी सुरक्षा काढा काय या ट्विटचा अर्थ घ्यायचा नेमका माझ्या विनंती आहे की तुम्ही माझ्यासारख्या असंख्य लोकांना म्हणजे माझं जर माय म्हणजे माझ्याबद्दल तर मी नक्कीच बोलीन पण माझ्या माहितीप्रमाणे तुमच्याच चॅनलवर मी असं ऐकलं की जे आमदार वगैरे अनेक लोकप्रतिनिधी आम्ही आहोत याचे आसामला गेलेले सगळे होते ना त्यांना पण सुरक्षितता दिली आहे आता आमच्यासा माझ्यासाठी मी तर माझ्यासाठी स्पष्टपणे बोलू शकते माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला या सुरक्षिततेची खरंच गरज नाही मीही तुमच्यासारखी एक नागरिक या राज्याची आहे जेवढी माझी सुरक्षितता महत्त्वाची आहे तेवढीच या राज्यातल्या प्रत्येक महिलेची आणि नागरिकाची आहे तर हे फक्त मला द्यायच्या ऐवजी ही माझी काढून घ्यावी सुरक्षितता आणि ती या राज्यातल्या प्रत्येक लेकीला आणि नागरिकाला द्यावी अशी माझी विनंती आहे त्याच्यामुळे माझी सिक्युरिटी विड्रॉ गृहमंत्री म्हणतायत तुम्हाला याचं गांभीर्य नाही या घटनेचं गांभीर्य नाही याच राजकारण करत आहे देवेंद्र फडणवीस म्हणाले तुम्हाला या घटनेचं गांभीर्य नाही तुम्ही राजकारण करत देवेंद्रजींनी माझ्यावर कितीही आरोप प्रत्यारोप केले हा त्यांचा अधिकार आहे ही लोकशाही आहे त्याच्यामुळे जरूर त्यांनी माझ्यावर किती आरोप केले तरी मला चालेल पण मी हात जोडून एक आई म्हणून एक बहीण म्हणून एक लेख म्हणून एक नागरिक म्हणून या राज्याच्या गृहमंत्र्याला विनम्र विनम्र पुन्हा पुन्हा विनंती करते की बाबा रे तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात या राज्याची महिलेची सुरक्षितता आणि नागरिकांची सुरक्षितता ही तुमची जबाबदारी आहे तुम्ही राज्याचे गृहमंत्री आहात त्या ज्या नराधामाने ही अशी गलिच्छ घटना केली त्याला फाशी देण्यासाठी त्याच्यासाठी यंत्रणा आहे याच्यात राजकारण करून कोणी आंदोलन केलं ह्याला महत्व नाही आणि आंदोलन करणं हा आमचा अधिकार आम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा अधिकार संविधानाने दिलेला आहे संविधानाच्या विरोधात हे सरकार आहे आणि जर आम्ही आंदोलन करून आम्हाला जर शिक्षा होणार असेल ती शिक्षा आम्हाला मान्य आहे की आता टीका अशी केली आहे आहे विरोधकांचा हा पॉलिटिकल राजकीय सौदेबाजी केली जाते आणि त्यासाठी हे सगळे आंदोलन वगैरे केले फक्त मुख्यमंत्री बोललेत आता हे बघा ते या राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्याच्यामुळे त्यांना आमच्यावर टीका करायचा अधिकार आहे पण जर ह्या सरकारने बलात्कारची बातमी झाल्या झाल्याच जर त्या संस्थेमध्ये शिक्षण मंत्र्यांनी ॲक्शन घेतली असती त्या मुलाला अटक झाली असती त्याला फास्ट ट्रॅक कोर्ट केला असता तर आम्हाला हे लढावंच लागलं नसतं महिलांच्या सुरक्षिततेबद्दल हे सरकार गंभीर नाही ते फक्त घर फोडा पक्ष फोडा इन्कम टॅक्स ई ईडी याच्यात इतके व्यस्त असतात की सर्वसामान्य मायबाप जनतेच्या सुरक्षिततेसाठी या सरकारला वेळ नाही आणि पुन्हा मी प्रश्न विचारते की शक्ती कायदा जो महाविकास आघाडीने आणला होता त्याचं पुढे झालं काय बघा ही लोकशाही आहे प्रत्येकाला माझ्यावर

आणि कुठलाही बलात्कार कुठलाही सरकार असला आमचा असू दे त्यांचा असू दे ती कृती चुकीचीच आहे त्याचा मी जाहीर निषेध करते आणि माझ्या विरोधकांनी जर माझ्यावर टीका केली तर लोकशाही पद्धतीने मी बोलते तसं माझी ऐकायचीही ताकद असली पाहिजे त्याच्यामुळे तो त्यांचा अधिकार मी संविधानावर विश्वास ठेवणारी आहे त्यामुळे मी जर बोलले तर माझ्या विरोधकांना माझ्यावर टीका करायचा अधिकार आहे नाही पण तुमचा एक व्हिडिओ रूपाली चाकणकर व्हायरल करतात ज्यामध्ये तुम्ही म्हणतायत की पश्चिम बंगाल मधल्या सारख घटना आहेत त्या घडत आहेत व्हिडिओ पाहिलाय हो त्यांनी काल बोलताना आम्हाला दाखवतो का त्याच्यात मी असं मांडलेले आहे की अशा घटना नाही ठीक आहे तो त्यांना अधिकारी लोकशाही आहे लोकशाही मध्ये काल येऊ तुम्हाला पाठवून देते बघा मी ते सरकार असताना सखी सावित्री ची अंमलबजावणी सुरू केली होती मात्र ती आज सगळ्यात झाली नाही मात्र कालच्या घटनेने सरकारने पुन्हा परिपत्र शिक्षण विभागाला काढले हे कितपत योग्य हे सरकार हे फक्त सत्तेमध्ये राहण्यासाठी सत्तेमध्ये त्यां ते फक्त खुर्ची प्रिय सरकार आहे त्यांना सर्वसामान्य माहीत बाप जनता महागाई बेरोजगारी ह्याच्यात अजिबात रस नाही आणि ज्या पद्धतीने म्हणजे तुम्ही मला विचार करून सांगा बारा का अठरा तास पालक वन फिरत होते फक्त रेजिस्टर केस करण्यासाठी का इतका वेळ लागला केस रेजिस्टर करायला हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा जेव्हा त्यांनी ही केस रेजिस्टर झाली अनेक दिवस जे मंत्रालय आहे शिक्षण मंत्रालय यांनी याची इन्क्वायरी का नाही केली हा माझा दुसरा प्रश्न तिसरा आहे आंदोलन झालं नसतं तर ही घटना कधीच बाहेर आली नसती मी माध्यमांचे मनपूर्वक आभार मानते आंदोलन एक वेळ बाजूला ठेवा पण माध्यमांनी आणि प्रेसनी हा विषय बाहेर लोकांपर्यंत पोचवला त्याच्यामुळे आज तो चर्चेवर आला आणि महिला सशक्तीकरण केव्हा महिला सुरक्षितता मी तिसऱ्यांदा मुद्दा म्हणते की महिलांची भावना यांना कळलीच नाही आज आम्हाला फक्त पैसे नको आहेत आमच्या पत्रात आमच्या लेकी सुना मुली बहिणी या सगळ्यांची सुरक्षितता ही आम्हाला जास्त प्रिय झालेल्या शिक्षण मंत्री काय करत आहेत घर फोडा पक्ष फोडा हे जरा थोडा थोडा दिवस आणि ज्या मंत्रालयात तुम्ही आहात त्या मंत्रालयाची कामं तर करा मंत्री मोदय तो बघ आमच्यावर नाही आम्ही विरोधात आहोत याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे सरकार काय करत आहे मग डी सी एम टू सध्या फिरतायत आणि म्हणत आहेत की लाडकी बहीण जर मग डी सी एम टूनी तीन लोकांच्यावर ॲक्शन ऍक्शन घेतली पाहिजे तीन लोकांनी आजपर्यंत आम्हाला बहिणींना धमक्या दिल्या आहेत आणि आहे की तुम्ही जर आम्हाला मतदान केलं नाही देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले नाही तरी योजना होणार नाही आम्हाला मतदान केलं नाही तर आम्ही तुमचे पैसे बंद करू अशा तीन लोकांची नाव आहेत त्यांना कळवा की हे तीन लोक वाकड्या नजरेने नाही खूपच वाईट नजरेने या बघतायत आणि सगळे राजकीय हा विषय राजकीय नाही आता मी तुम्हाला नंतर बोलीन आज आपण सगळे संवेदनशीलपणे वाब्या एक नाही अनेक बलात्काराच्या केसेस गेल्या आठ आठवड्या किंवा विनयभंग किंवा महिलांवरचे अत्यारा हे गेल्या अनेक गेल्या आठ दिवसामध्ये तर प्रकर्षाने पाच सहा केस मोठ्या मोठ्या अनेक जिल्ह्यातून आले आहेत आणि वर्षभराचा डेटा म्हणजे एक वर्षाचा जरी डेटा तुम्ही पाहिला तर क्राईम अगेन्स्ट विमेन महिलांवरचे अत्याचार हे महाराष्ट्रात प्रचंड वाढलेले आहेत आणि त्याची जबाबदारी ही महाराष्ट्र सरकारची आहे या घटनेमध्ये काल शिंदे गटाच्या एका पदाधिकाऱ्याने महिला पत्रकारासोबत सुद्धा एक वर्तन केलेलं आहे याचा मी जाहीर निषेध करते मला विचाराल तर मला धक्का बसला की एखाद्या जबाबदार म्हणजे कोणीही व्यक्तिमत्व असेल म्हणजे ते फक्त सत्तेत म्हणून मी टीका करत नाही कोणीही पुरुष ही त्याची मानसिकता त्या पुरुषाची कळते त्याच्या त्या पुरुषाला जर होतो त्याच्यात आपण तो फक्त इलेक्टेड मेंबर नाही त्या पुरुषाची मानसिकता तो कसा विचार करतो हे दिसतं त्या व्यक्तीचा मी जाहीर निषेध करते ज्या पत्रकार ती पत्रकार नुसती नाही आहे ती ह्या राज्याची लेख आहे ती जबाबदारीनी तिचं काम करत होती आणि एक जबाबदार महिलेचा अपमान या गलिच्छ विचारांनी केला आहे हाच तर प्रॉब्लेम आहे आणि मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की हे लाडकी लेख वगैरे यांचं चालू दे जे काय करायचं आहे पण महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जिजाऊच्या स्वप्नातलं महा जिजाऊच्या स्वप्नातलं जे शासन आहे ते आम्ही महिला आणि राज्यात आणणार आहोत ताई पुण्यातलं समर्थ पोलीस स्टेशन chatId ते अशी घटना काल घडली आहे 15 ऑगस्ट 15 ऑगस्ट 15 ऑगस्टला घडली आहे आणि पालकले कृपया हा प्रश्न तुम्ही पालक मंत्रंना विचारला पाहिजे मी त्याची माहिती आता घेतली आहे कारण आज सकाळीच मला वर्तमानपत्रातली सगळी बातमी आली अकोल्याची एक घटना जी चाललेली आहे अनेक घटना आलेल्या आहेत मी सी पींनाही फोन केलेला आहे पुण्याच्या आणि ते मला आणखी माहिती देणार आहेत पण अशा सगळ्या ज्या घटना घोड घडतात त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि एक आपण सगळ्यांनीच असल्या बाबतीत अतिशय संवेदन पद्धतीने वागलं पाहिजे माझी एकच पूर्ण मीडियाला विनंती आहे की आपण ही स्टॉरी कवर करताना आत्तापर्यंत त्या कुटुंबाची आयडेंटिटी कुठे आलेली नाही याबद्दल मी तुमचे जाहीर आभार मानते आणि आपण सगळ्यांनीच ते कुटुंब कशातून जात आहे आणि पुढे त्या मुलीचं उभं आयुष्य तिला जगायचं आहे त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाची प्रायव्हसी आणि त्यांना जी काही इमोशनल मदत लागेल त्याच्यासाठी आपण एक समाज म्हणून सगळ्यांनी त्या कुटुंबाबरोबर उभं राहायला पाहिजे धन्यवाद बोलो वो बहुत चिंता चल रही और जिस तरह से लॉ एंड ऑर्डर इस राज्य में इन क्राइसिस मोड और मैं इस सरकार का खंडन करती हूँ निषेध करती हूँ और महाराष्ट्र में क्राइम अगेंस्ट वीमेन बढ़ता जा रहा है केंद्र सरकार का डेटा कहता है कि महाराष्ट्र में क्राइम बढ़ा जा रहा है कल की बलात्कार की जो घटना हुई वो बहुत संवेदनशील तरह से हम सब ने उसको देखना चाहिए क्योंकि एक बच्ची है हमारी देश की बच्ची है वो, और उसकी जिम्मेदारी हम सबकी है लेकिन जिस तरह से इस सरकार ने जब पहली बार कंप्लेन आई इस कंप्लेन के बारे में घटना ये तुम चा कड़ून आई के है समरजीत घाटगे नाम ये अनेक वर्ष ओणते अतिशय कर्तृत्व एक युवा है खूप संघर्ष त्यांनी आयुष्यात केलेला आहे आणि अर्थातच जर जर ते महाराष्ट्राच्यासाठी काही करू पाहत असतील तर एखादा युवा काहीतरी चांगलं करू पाहत असेल तर त्याचं आपण सगळ्यांनी स्वागत केलंच पाहिजे हर्षवर्धन पाटलांसाठी सुद्धा चाचपणी सुरू आहे आपल्या पक्षामध्ये विधानसभेसाठी अशा काही चर्चा सुरू आहेत का आणि त्यांना आपल्या पक्षात घेतलं जाऊ त्याचं मला काही माहिती नाही मला एक गोष्ट माहिती आहे की आज हर्षवर्धन भाऊंचा वाढदिवस आहे

प्रॉब्लेम असा आहे की या राज्यात तुम्हाला बघितलं असेल की महिलांच्या विरोधात क्राईम हा वाढलेला आपण दिसतो तुम्हाला माहिती आहे की मी समजू शकते की देवेंद्रजींना खूप वेळा दिल्लीला जावं लागतं कारण दिल्लीच महाराष्ट्र चालवते पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की या राज्यामध्ये मिनिस्टर ऑफ स्टेटच नाही आहे होम गृहमंत्री मी गृह राज्यमंत्री या राज्यालाच नाही अडीच वर्ष झालं त्यांचं सरकार आहे या राज्याला म्हणजे देवेंद्रजी जेव्हा दिल्लीला जातात वारंवार त्यांना दिल्लीला जावं लागतं मी समजू शकते कारण का शेवटी राज्य जर दिल्लीवर नच चालत असेल तर त्यांना जाणं भाग आहे त्याच्यामुळे पण गृहमंत्री जर दिल्लीला वारंवार जात असतील तर एक राज्यमंत्री नको जो तरी बघेल पण राज्यमंत्रीच नाही आहे सुनावणे अडकलेल्या आहेत त्यामुळे गृहमंत्राल मंत्री मंत्रालय खरं तर हे ठप्प झालेलं आपल्याला दिसतंय आणि दुर्दैव आहे त्याच्यात जा भरडला जाते या राज्यातली महिला जी स्वाभिमानी आहे ती काय मागते ती काही मागत नाही आहे ती फक्त सुरक्षितता मागते हा तिचा अधिकार नाही आहे पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विना टाका व विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने ने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात काच बिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सीटीआर कंपनी नगर नगर रोड पुणे संपर्क सुनना एक ब्रेक ले लेते हैं guys, I'm telling you, hmm. तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता ढक्कन okay, देना hmm. रेड वाला है। सही वाला सही देना ढक्कन पहले तो सही पानी पीना hmm? <laughs> Monnington Oxerich, proudly Indian.